नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आंबोळीचं पीठ ठेवलं होतं काल, तर त्याच्या आता आंबोळ्या बनवते.
सकाळचे 8 वाजले आहेत आणि आता आधी ना आंबोळीसोबत लागणारी चटणी बनवून घेते. आंबोळीसोबतची चटणी मी मोस्टली पाट्यावरच वाटून घेते. पाट्यावरची चटणी पटकन बनण्यासाठी एक टीप सांगते. खोबरं आणि इतर साहित्य पाणी न घालता आधी मिक्सरवर थोडं फिरवून घ्यायचं, नंतर ही अर्धवट ग्राइंड झालेली चटणी पाट्यावर वाटायची. अशा प्रकारे कमी कष्टात कमी वेळात पाट्यावरची चटणी तयार होते. आणि आता चटणी वाटून तयार झाली. मला तर आंबोळी चहाबरोबर खायला पण खूप आवडते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आंबोळी आणि चटणीची रेसिपी मी या आधीच्या भागांमध्ये दाखवलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर क्लिक करून तुम्ही ती पाहू शकता. आंबोळ्या बनतायत तोपर्यंत फ्रूट्सची प्लेट पण तयार करते. हे फणसाचे गरे आणि आज फ्रूट्स कापायचे नाही आहेत. फळांमधून आपल्याला इमिजिएट एनर्जी मिळते, त्यामुळे सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेला कमीत कमी 1 ते 2 फळं जरूर खावीत. मुलांसाठी ब्रेकफास्ट तयार करते. आम्ही दोघं थोडं उशिरा ब्रेकफास्ट करतो.
झाला या नाश्ता, चला.
उद्या मला पनीरची एक डिश बनवायची आहे, त्यासाठी पनीर आणले आणि ते आता फ्रीजमध्ये ठेवते आहे. पनीर खराब होऊ नये म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवताना अशा प्रकारे एका काचेच्या भांड्यात ठेवून त्यामध्ये पाणी ओतायचं. पनीर पाण्यामध्ये पूर्णपणे बुडायला पाहिजे. त्यानंतर वरून घट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. पनीर 5 ते 6 दिवस खराब होत नाही, फक्त पाणी रोजच्या रोज बदलायचं. ब्रेकफास्ट आणि सकाळची इतर कामं आटपल्यावर मी एक प्रॉडक्ट दाखवणार आहे तुम्हाला, जे मी ॲमेझॉनवरनं मागवलं. मला युजफुल वाटलं, रिझनेबल वाटलं म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. ही आहे साडी.
ही साडी मी ॲमेझॉनवरून मागवली आहे आणि मला खूप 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 आवडली. आणि आपल्या नेहमीच्या साड्यांपेक्षा अगदी वेगळी आहे, मस्त आहे. कॉटन आहे, अगदी प्युअर कॉटन नाही आहे, ब्लेंड आहे. ब्लेंड साड्या नेसायला अगदी इझी असतात. आणि या साडीची खासियत म्हणजे ही स्टिच साडी आहे. 1 मिनिट साडी, अगदी 1 मिनिटसुद्धा लागत नाही. ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस थोडं जवळून दाखवते. आणि मी ही साडी अशासाठी मागवली, जेव्हा आपण बाहेरगावी जातो ना, स्पेशली देवस्थानाला, तेव्हा साडी नेसायची आपली इच्छा असते, पण ती कॅरी करणं आणि नेसणं हे खूप कठीण काम वाटतं. अशा वेळेला स्टिच साडीचा पर्याय मला छान वाटला. साडीची जी वेस्ट आहे त्याला 28 पासून 42 पर्यंत ॲडजस्टेबल हुक्स दिलेले आहेत.
तुम्हाला अगदी आश्चर्य वाटेल, या साडीची प्राइस बघितली ना,
3249 यावर प्रिंट केले आहेत, पण ॲमेझॉनवर ही अवेलेबल आहे फक्त 949 रुपयाला. साडीच्या नेसत्या भागाला आतून सिल्कचा अस्तर आहे, त्यामुळे लेगिंग्जवर पण तुम्ही ही साडी नेसू शकता. फक्त या एका हुकवर आपण ही साडी नेसतो. कमरेवर हा हुक लावायचा आणि आपल्याला हवा तसा पदर घेऊन पदराला एक पिन लावायची फक्त. आणि अगदी 1 मिनिटाच्या आत मी साडी नेसून तयार झाले. जेव्हा आपल्याला साडी नेसून पटकन तयार व्हायचं असतं ना, तेव्हा ह्या स्टिच साडीचा पर्याय मला चांगला वाटला. तसं साडी नेसायला मला जास्त वेळ नाही लागत, पण 10 मिनिटं तरी जातातच ना. तर अशा 1-2 साड्या आपल्याकडे असतील ना, तर बाहेरगावी जाताना सुद्धा आपण इझिली त्या कॅरी करू शकतो. ॲमेझॉनवर साडीचा हा स्क्रीनशॉट मी देते आहे, तुम्हाला मागवायची असेल तर त्या पर्टिक्युलर नावाने तुम्ही सर्च करू शकता. लिंक देण्यासाठी ॲफिलिएट अकाउंट असावं लागतं आणि माझ्याकडे ते नाही आहे. कशी वाटली साडी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.